आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
बागलाण तालुक्यातील आखतवाडे बिजोटे रस्त्यावरील भरत श्रावण खैरनार यांच्या शेतातील गोठ्यामध्ये दावणीला बांधलेल्या वासरावरच मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्यानं हल्ला चढवलाय. गोठ्यातील जनावरांचा हंबरण्याचा आवाज आल्यामुळे खैरनार परिवाराला जाग आली आणि दरवाजा उघडताच बिबट्या वासरावर हल्ला करत असल्याचं निदर्शनास आलं. खैरनार परिवारानं आरडाओरड करत आजूबाजूचे शेतकरी धावून आले आणि बिबट्याला पिटाळून लावलाय. जखमी वासरावर स्थानिक पशुवैद्यकीय डॉक्टरांनी प्रथमोपचार केले. या परिसरामध्ये बिबट्याचा वावर वाढल्यानं वनविभाग एखाद्या शेतकऱ्याचा जीव जाईल तेव्हा जागे होईल का, अशी संतप्त भावना शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात होती. बिबट्याला तातडीने जेरबंद करावे अशी मागणी परिसरातून केली जाते. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. मोसम काटवण तसेच करंजाडी खोऱ्यामध्ये शेतकऱ्यांच्या पाळीव जनावरांवर नेहमीच हल्ले होत आहेत. याबाबत वन विभागाकडून कुठलीही ठोस अशी कारवाई होत नसल्यानं परिसरातून वन विभागाच्या कार्यपद्धतीबाबत नाराजी व्यक्त केली जाते.